तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज मी बनवते सांडग्याची भाजी. तर चला रेसिपी पाहू. तर हे घेतले सांडगे मी आणि त्यात तेल टाकलं आहे थोडंसं आणि त्याला आता थोडं भाजून घेते मी. तर हे झालेले आहेत लाल थोडेसे आणि ह्याला आता काढून घेते. काढून घेतले त्या ताटात. आणि कढई मांडली गॅसवर. हे घेतलं आहे साहित्य: कांदा, टोमॅटो, कोथिंबीर. कढईत 2 पळ्या तेल टाकणार आहे मी. तेल गरम झालं आहे, त्यात थोडे जिरे टाकणार आहे. जिरे टाकते थोडे आणि त्याचबरोबर त्याच्यात कांदा टाकणार आहे. गॅस थोडा कमीच केला मी. कांदा थोडा लाल होऊ द्यायचा आणि नंतर त्यात टोमॅटो टाकायचे. तर टोमॅटो मी अर्धच घेतलेलं आहे. कांदा लाल होऊस्तोवर. कांदा थोडासा लाल होत आला आहे, त्यात देणार आहे टोमॅटो टाकून आता मी. आता मी टाकते त्यात थोडीशी हळद आणि 2 चमचे मिरची पावडर. त्याला एकजीव करून घेते. आता अंदाजानुसार मीठ टाकणार आहे. अंदाजानुसार मीठ टाकलं मी.
आता मी टाकणार आहे त्यात हे सांडगे. त्यात टाकते पाणी. आणि त्याच्यावर टाकणार आहे वरून कोथिंबीर. आता भाजीला कडी यायला लागलाय. आता मी ठेवते त्यावर झाकण आणि गॅस थोडा कमी करते. आणि अशा पद्धतीने आपली सांडग्याची भाजी तयार आहे. इथपर्यंत घट्ट ठेवली मी. तर नक्की करून बघा सांडग्याची भाजी.